श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण बनवणार आहोत सात्विक भोजन. तर त्यासाठी आपल्याला म्हणजे आता आपण जे पारायणला बसतो, गुरुचरित्र पारायण जे आपलं सुरू होते, त्यासाठी आपण बसल्यानंतर आपण कोणतं पण एक कडधान्य निवडायचं आहे. आज जर आपण म्हणजे गव्हाची पोळी, गव्हाची पुरी किंवा गव्हाच्या शेवया किंवा गव्हाच्या कुरडया असतात, तर त्यापासून आपण त्याची भाजी बनवतो आहे. तर ह्या गव्हाच्या कुरडया केलेल्या आहेत, तर त्यापासून मी तुम्हाला सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. कारण ते पारायणला जे बसतात त्यांना कोणतंही एक कडधान्य निवडावं लागते आणि ते एकच खायचं 7 दिवस पारायण, जोपर्यंत आपलं पारायण चालू आहे तोपर्यंत एकच खायचं. तर मी आज आपल्याला दाखवणार आहे कुरडयाची भाजी. तर सर्वप्रथम मी गॅसवरती कढई, सर्वप्रथम मी कढई ठेवली, गॅस सुरू करते. सर्वप्रथम यामध्ये मी थोडंसं तेल टाकते. सर्वप्रथम आपण यात आता तेल तापलेले जिरे टाकूया. जिरे टाकल्यानंतर मी 2 तास कुरडया भिजू घातल्या होत्या, त्यानंतर त्यामध्ये टाकूया. थोडीशी हळद टाकूया, थोडं तिखट टाकूया, हे सर्व टाकून घेऊया. चवीनुसार यात थोडंसं मीठ टाकूया, कारण की ऑलरेडी त्या कुरडईमध्ये मीठ असतं, त्यामुळे खारट व्हायला नको आहे. आणि दरवेळी जर आपण बनवले तर यात तुम्ही फोडणीला क्रश केलेला कांदा, लसूण अद्रकची पेस्ट, कढीपत्ता हे बाकीचं टाकू शकता. आणि यात मी आता थोडीशी टेस्ट वेगळी यावं म्हणून यात थोडंसं बारीक पूड केलेले हे टाकते, काजूची भरड टाकायले, याने थोडीशी टेस्ट वेगळी येते, खूप छान लागते खायला. 5 मिनटं मी याला झाकून ठेवलं होतं. आपण आता बघूया कुरडयाची. याला तुम्ही चटणी म्हणू शकता किंवा भाजीही म्हणू शकता. ही आपली भाजी तयार झाली. यात थोडीशी कोथिंबीर पेरूया आपण. हे झाली आपली कुरडयाची भाजी तयार. ही आपली गव्हाच्या कुरडयाची भाजी तयार किंवा चटणी, तुम्ही काहीही म्हणू शकता. एकदा करून बघा, खाऊन बघा, खूप छान लागते खायला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.